Hello, hi, good morning. Good morning नाही, इव्हिनिंग झाले आणि मी आणि शुभम आता थोड्याच वेळात एक 2-3 तासात आम्ही निघणार आहोत. आम्ही दोघं चाललो कुठेतरी वन डे ट्रिपसाठी. पण त्याआधी बिग बिलियन्स डे चालू झालेले आहेत. amazon वर पण सेल चालू झालेला आहे, फ्लिपकार्ट, मिंत्रा सगळीकडेच. आणि आता दिवाळी पण आले, सो त्या निमित्ताने आम्ही भली मोठी शॉपिंग केली. म्हणजे ह्या वेळेस जरा अतीच अतीच आहे, भाऊबीजच एवढी आहे सगळ्यांची, म्हणजे प्रत्येकाची मिनिमम तीन तीन तर काही कमी झाले. माईची भाऊबीज, पप्पांचे 11, येस.
पप्पांच्या 11.
माईची भाऊबीज, शुभमची भाऊबीज, अधीची, माझी, पप्पांची. मग सगळ्यांना ऑफलाईन घेणं तर पॉसिबल होत नाही, मग आम्ही सगळं ऑनलाईन ऑर्डर केले. तरी अजून तर काहीच जास्त नाही ऑर्डर केलंय. मेन म्हणजे साड्या ऑर्डर केल्यात पप्पांच्या भाऊबीजेच्या. हे मी काही ड्रेस ऑर्डर केले आहेत जे मला खूप भारी डीलवर मिळाले, म्हणजे खूपच भारी. शुभमसाठी काही टी शर्ट्स आहेत आणि माईसाठी ड्रेस आहेत.
टी शर्ट आणि माई ट्रिप.
येस, माईची ट्रिप, पण ती आता जरा तळ्यात मळ्यात आहे. <laughs> माई तुम्ही पण इकडे बसा, तुम्ही पण, तुम्ही काय बरोबर.
हा.
आणि हा ड्रेस तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला असेल, पण माईला हाताला जरा घट्ट येतो.
अगं तूच मध्ये.
मग आता परत दुसरं साईज चेंज केलाय आधीने, आता बघू कसं. खूप सुंदर आहे हा, पण मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलाय. आणि माईने आत्ता घातलाय तो पण ऑर्डरच केलाय, त्याचा पण सेम प्रॉब्लेम, इकडून बरोबर येतो पण तिला हाताला थोडा टाईट होतो.
तो पण
आता बघू काय. आणि इथे मेन असतं कारण की आपण असं असं करताना असं कम्फर्टेबल पाहिजे, नाही ते एकदम घट्ट होऊन जातं ते. आम्ही जनरली कपडे फक्त मिंत्रावरून मागवतो, फ्लिपकार्ट amazon वरून असं काही वस्तू असेल तर. पण ह्या वेळेस बऱ्यापैकी फ्लिपकार्टवरून तरी मागवल्यात, कारण की भारी डील आहेत ह्यावेळेस, खूपच सुंदर. हा माईचा ड्रेस, त्याच्यानंतर मी हा ड्रेस ऑर्डर केलेला, इतका छान वाटतो. म्हणजे माझं असं होतं की मार्केटला वगैरे जायचं असलं ना की पॅन्ट घाला, टी शर्ट घाला, असं कंटाळा येतो. मग असं पटकन काहीतरी एक साधा ड्रेस घातला किंवा कुठे असं पटकन बोरिवलीला वगैरे जायचंय तर मग छान वाटतं. आणि इथे इलास्टिक आहे, त्याच्यामुळे फिटिंगचा पण काय प्रॉब्लेम नाही.
फिटिंगचं टेन्शन.
आणि हात पण मस्त असे फुगे फुगेवाले आहेत, छान दिसतो हा घातल्यावर.
हा,
सो हा मी एक घेऊन चालले, फिरायला चाललोय तिकडे.
तो पण मस्त
आहे ना?
सेमच आहे, पॅटर्न सेम आहे, फक्त कपडा पण भारी ना बाई.
सेमच आहे. हा कपडा खूप, मला याचा कपडा खूप सॉफ्ट आहे एकदम.
तुम्हाला सांगू हा किती रुपयाचा आहे? लिटरली हा 350 रुपयाचा आहे. कोणीच बोलणार नाही बघून की इतका स्वस्त आहे, काहीच नाही मग.
खरंच 350 किती मस्त ना. मग.
आणि फिटिंग करायची गरज नाही. आणि ती घातल्यावर किती सुंदर वाटतो आणि नीच्या खाली जातो बऱ्यापैकी, म्हणजे एकदम कम्फर्टेबल. सो दोन्ही ड्रेस सुंदर आल्यात. त्यातला मी हा घेऊन जाते, हा मी ठेवून देते. असं कधी कधी घालायला असं पाहिजेत कपडे, नाही तर मग कधी कधी कपडेच नसतात. <laughs> हे दोन झाले. त्याच्यानंतर हा एक आहे, हा मिंत्रावरून मागवलाय.
हा.
पण एक आहे, क्वालिटी तुम्हाला लगेच कळते. आता हा हजाराच्या वरचा आहे आणि हा आणि तुम्ही तो कम्पेअर कराल तर ते कळतं. पण हा पण खूप सुंदर आहे. हा पण मी असाच ऑर्डर केला, येल्लो कलर छान वाटतो म्हणून, बट सुंदर आहे.
हे पूर्ण कॉटन आहे ना? कॉटन आहे, कॉटन आहे.
हा एकदम कॉटन आहे आणि पूर्ण कॉलरला अशी फ्रिल सारखी पण आहे. सो हा पण लॉंग मध्ये आहे, सुंदर दिसतो.
हे घरी घालायला ठीक आहे.
हा.
हा, हे घरी घालायला ठीक आहे, हे बाहेर पण तू आरामात घालून जाऊ शकतेस, असे आहेत हे.
हा.
हा एक झाला. त्याच्यानंतर हा ब्लॅक, हा तुम्हाला असा कळणार नाही, पण जेव्हा आपण घालतो, म्हणजे मी त्या दिवशी आला तेव्हा घातला, सगळ्यांनाच म्हणजे अदी आणि शुभम दोघांना पण एकदम प्रॉपर फिटिंग आणि एकदम क्लास वाटतो.
ब्लॅक. हा खूप मस्त आहे. फिटिंग आणि खूप मस्त आहे.
हा मी घालणार आहे उद्या, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि ह्यातलाच मी अजून एक मागवलाय. मी विचार केला की हितूला पाठवते आयर्लंडला, तिला आता आम्हाला पार्सल सगळं म्हणजे तिचं बाकी जे आहे सामान ते सगळं कुरिअर करायचं आहे. सो त्यामध्ये असे एक दोन ड्रेस तिला आपण पाठवते. आणि हे ॲक्च्युली लॉंग आहेत, सो ज्यांची हाईट जास्त आहे ना त्यांना एकदम मस्त.
हाईट.
आता अदीला शॉर्ट चांगले वाटतात नीपर्यंत वगैरे, आम्हाला लॉंग असे चांगले वाटतात कारण की हाईट आहे.
हा.
सो हा एक आहे. त्याच्यानंतर माईचा अजून कोणता साड्या का?
साड्या साड्या.
माईचे दोनच आले ना?
मग ह्याच्यात माईच असणार.
माईचा असेल ना ह्याच्यात.
कोणता कलर म्हणजे ऑर्डर करायला?
<laughs> अदीच्या फ्रेंडच्या बॅचलरेट पार्टीसाठी अदीने हा ड्रेस, हो स्लीट आहे याला एका साईडने, इथूनच आहे पण खालूनच आहे.
हा, वन साइड स्लीट आहे.
तुला किती येतो?
हा.
हा फुल येतो ना?
हा.
आणि हे नुसते की
आणि हे इकडे इथे टाय करायला आणि मग ते असं फ्लो.
ओके. ह्यांचे ना छान कपडे असतात हा हे टोकियो टॉकीज म्हणजे थोडे फॅन्सी आणि प्राइस पण एवढी काय नसते.
टोकियो टॉकीज. आणि हा मला 800 रुपीज मध्ये वगैरे मिळाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो 400ला आला. मग मी परत ऑर्डर केला.
<laughs> असा
म्हणजे गेला आणि पुन्हा केला. आता देणार तू?
हा, मग हा एक्सचेंज करू शकतो ना माई आपण.
त्याची प्राइस ना मग एक मी रिटर्न करेल, 800 वाला रिटर्न करेल.
म्हणून तर ऑनलाईन परवडतं का की आपल्याला प्राइस कळते आणि घेता येतात ना. ऑब्व्हियसली कुठून पैसे वाचतात हेच तर बघायचं असतं. दुकानात गेल्यावर पण आपण तेच करतो. हा पण सुंदर आहे. आणि हा माईचा ड्रेस कॅन्सल झालेल्या ट्रिपचा.
माईचे ड्रेस.
ए, कॅन्सल नाही झाली आमची अजून. हा.
15 दिवस माई कोण ट्रिपला जातं?
तुम्ही 15 दिवसात
15 दिवस.
नाही नाही, असं सांग, 15 दिवस ना.
चला यांचं काय सांगता नाही तेच तर.
मग माई तू कपडे तिला तू 30 मागशील. कॉटन आहे, छान आहे एकदम.
कॉटन आहे, पूर्ण कॉटन आहे.
मी घालून बघते का?
घालून बघतो थांब.
सॉफ्ट कॉटन आहे.
हा हा,
हा
बघ जा घालून.
काढते ना, तो घालते ना आता.
मग मस्त दिसणार आहे.
वो लुक ॲट दिस, मस्त.
अरे खूप छान आहे ड्रेस.
मला वाटलेलं की माईला अनारकलीचा ए नाही, ह्याला कट आहे
ए हा कट आहे, म्हणजे
नाही, कट आहे.
पण.
फ्लोरल आहे पण कट आहे,
हा माई,
मस्त
छान आहे माई.
हा वेगळा पॅटर्न आहे, पण हा अनारकली आहे घातलाय तो, हा पण छान वाटतो म्हणजे.
आहे, मस्त आहे.
ठीक आहे, तुम्ही चेंज करून या, देताना आम्ही बाकीचे हे करतो. हे माझे आहे. ए मग तो ड्रेस आला की काय तो तो लव्हेंडर वाला. येस, हा क्लास आहे, खूप सुंदर आहे आणि जास्त होय हळू कलर बघा.
येस.
माझ्याकडे अशा कलरची एक साडी आहे माहिती आहे ना, फार मस्त दिसते ती.
साडी आहे. हा.
हा मिंत्रावरूनच मागवलेला आहे हा कपडा.
हा ह्याचा ना टोकियो टॉकीजचाच आहे ना बहुतेक. नाही, हे काहीतरी वेगळंच आहे.
ना, हे बिटर लाईम समथिंग त्यांचा आहे हा. मोठा वाटतो का मला ना?
हे खूप, हा साईज मोठी वाटते थोडी.
येस, पण आहे किती छान.
कलर किती मस्त आहे.
हा ना, आणि घातल्यावर कळेल हे. त्याच्यानंतर मी शुभमला असेच टी शर्ट्स मागवलेत US पोलोचे, कारण की त्याला हवे असतात. आणि हा एक ब्ल्यू कलर आहे त्यातला, हे दोन्ही त्यातलेच आहेत. ओ my God, थांबा,
अरे माई, हा तर खूप मस्त दिसतो.
मस्त. आणि ह्याची पॅन्ट पण ना अशी मोठी आहे. हे बघ.
माई, हा खूप छान दिसतोय पण.
मस्त. आणि नवीन पॅटर्न, म्हणजे खालचं एकदम मोठं आहे, असं वाटतं अनारकली, पण ती कट आहे.
मोठा आहे हा. कट आहे.
कट आहे.
विदाऊट ओढणी पण तुम्ही घालू शकता, असं काही गरज नाहीये ओढणीची.
घालूच हरकत नाही. हा, ओढणीची काहीच गरज नाही. उलट विदाऊट ओढणी छान दिसतो.
ओढणीने उलट झाकला जातो. हा
मस्त ना?
हा, असा मस्त दिसतो.
भारी. इथे हा बरोबर आहे का हाताना?
हा बरोबर, हा एकदम परफेक्ट
हा.
हा लूज आहे बरोबर.
आहे. हा बघ.
थोडा धुतला का आखडेल मग बरोबर होईल.
हा बरोबर आहे. फिटिंग पण व्यवस्थित ना.
हा, ची सुरुवात झालेली आहे.
साड्या साड्या माई बैठो, इकडे बसा. हा
हा कॉटन नाहीये.
साडी सुंदर कलर आहे आणि एकदम सॉफ्ट आहे कपडा
ह्याचं कोणतं आहे? करायचं झालं
सॉफ्ट आहे.
पण. मोजायला लावला जातं. ए ज्यांची भाऊबीज ते तर प्रेझेंट पण नाही मिळत, त्यांना माहित पण नाही मिळत.
हाच तो सेम तो. पण त्यांना माहित पण ना ऑर्डर केलं एवढं. छान कलर दिसताय ना सगळे.
एकाच पॅटर्नचे मागवल्यात तू?
हा, काही वेगळे आहेत आणि मला जसे जे आवडलं तसं मी मागवलं.
हे सगळे आधीने चॉईस करून ऑर्डर केल्यात. आता आपण बघूया. चांगले आहे कपडा बघ,
छान आहे ना?
त्या ह्याच्यातलेच आहे का?
कपडा चांगला आहे.
नाही, वेगळे आहेत.
काही सेम आहेत, काही
ओ एकावर एक सस्ते रस्ते, काय रस्ते का माल सस्ते में.
कमाल
हे मस्त आहे कलर पण आहे बघा माई ना, छान आहे.
किती छान आहेत साड्या.
मस्त आहे.
हे बघ ना, मस्त आहे. घातल्यावर किती सुंदर वाटेल. चांगला आहे कपडा पण चांगला आहे.
चलो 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 चलो.
चलो चलो. ही पण मस्त आहे. हा कलर मला आवडला ना, हा कलर मस्त आहे.
हा कलर मला खूप आवडलेला.
हा पण मस्त आहे.
मग मी एक कॅन्सल करून आणि तो घेतला.
हे छान आहे बघ. येस, दुकानच मांडलंय जसं की आम्ही इथे.
ही ह्याचा ही आहे.
येस, अजून आहे बरंच, पण ते यायचं बाकी. अजून तर मला भाऊबीज, माझी जी भाऊबीज आहे ती तर अजून ऑर्डर पण करायची आहे, कारण की ह्यावेळेस हितू पण नाहीये. सो तिच्या वाटणीचं पण सगळं काही ऑर्डर करायला लागणार आहे. सो अजून तर बरंच चालेल. हे सगळं तर असं छोटं मोठं होतं, पण सर्वात मोठी खरेदी ती म्हणजे शाओमीची TV.
TV.
So TV finally घरी आलेली आहे. काल की परवाच्या दिवशीच आली आणि काल शुभम आणि आदीने मिळून अनबॉक्स पण केली, लावून बघितली, पूर्ण सेटअप सगळं केलं. अशी काहीशी आमची सगळी शॉपिंग आहे. अजून अर्धीच झाले, होईल हळूहळू.
पण छान आहे भाऊबीजेची सगळी तयारी. दिवाळी ह्यावेळेस लवकर येते, सो त्यामुळे प्रिपरेशन पण थोडं लवकर लवकर सुरू झालेलं आहे. फ्लिपकार्ट मिंत्रावर खूप सुंदर सुंदर ऑफर आहेत आणि अगदी कमी प्राईजमध्ये सगळं होऊन जातं. आता सांगायचं झालं ना तर पप्पांना इतक्या साड्या लागतात, म्हणजे त्यांची भाऊबीज, की दरवर्षी एक 10,000च्या वरती तर खरेदी होतच असेल मिनिमम, मे बी त्याच्यापेक्षा 15च्या वर.
15च्या वर फक्त साड्या.
ऐकलं, फक्त साड्या, बाकी तर म्हणजे शुभमची भाऊबीज आणि अदीची ते तर वेगळी, पण ऑनलाईन कमीत कमी ह्याच्यात सुंदर सुंदर साड्या मिळतात, त्याच्यामुळे मग ऑप्शन आहे तर का नाही चूज करावा. सो तुम्ही पण ट्राय करा आणि बघा. अदीने सुंदर साड्या ऑर्डर केल्यात आणि खरंच खूप छान आहे. तुम्ही मटेरियल वगैरे बघाल ना, म्हणजे माईलाच ह्यातल्या एवढ्या आवडल्यात ना की माईच असं चाललंय की ही मी ठेवते, ही मी ठेवते, असं झालं. शुभम अजून आलाय नाही, सो मी विचार केला चलो तिथपर्यंत आपण काहीतरी केस वगैरे जरा सरळ करून घेऊ, कारण की चाललोय 2 दिवस, तर खूप दिवसांनी चाललोय, खूप दिवसांनी नाही, आत्ताच अलिबागला जाऊन आलो, बट येस काहीतरी करूया. सो मी वापरते अगारोचा हा ब्रश. आता आधीची भाऊबीजचं चाललंय की शुभमला काय ऑर्डर करायचं तेच चाललंय तिचं. आता लग्न पण आहेत ॲक्च्युली, सो आम्ही असं ऑर्डर करतोय की म्हणजे ते आता दिवाळीला पण घालता येईल आणि त्यांना लग्नात पण घालता येईल, म्हणजे डबल डबल खर्च पण नको आणि होऊन जाईल. मग एकदाच आपण जरा चांगलं घेऊया असं. आणि एवढा वेळ झाला मगाशी ना मी असं पॉकेटमध्ये हात घालाय, म्हणजे माझा हात असा मागे मागे का जातो, आता काल पॅन्ट उलटी घातले. मस्त जेवण झालं आज खूप दिवसांनंतर. आम्ही काठी खाली पप्पांनी आणलेली आणि माईने घरून बनवून आणलंय मस्तपैकी चिकदूध. आणि आमची तयारी झालेली आहे, पॅकिंग झालेली आहे, पण आम्ही ट्रेन चेंज केली. आता तर आम्ही लेट चाललोय कारण की आमची रात्री 12ची वगैरे ट्रेन आहे. सो आता थोडा वेळ बसू, आराम करू आणि मग निघू. आई लगेच तिथपर्यंत आपण एक डाव खेळू शकतो रमीचा. कोणावर पिशे, हलका की भारी?
भारी.
राणी आले, घ्या पिसा. अच्छा आधीचा बादशाह आहे.
कॅट घ्यायचे, रेड नाही घ्यायचंय.
पप्पांना ती डायरेक्ट.
चला हा योग्य घ्या.
चलो आम्ही निघालो. बाय बाय सगळ्यांना, भेटूया 2 दिवसांनी. बाय. आणि रमित माई हरली, आम्ही सगळे जिंकलो. चला, व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ मस्त असेल तो तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बघायला मिळेल. 9:30 वाजलेले आहेत, 9:30ची आमची ट्रेन आहे, पण कसे आम्ही एकदम जवळ राहतो, मग आम्ही 2 मिनिटात पोचतो. चलो tata, bye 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 bye, thank you.
चलो bye, happy journey. चला.
व्हिडिओ चालू झाला की.